Hello everybody, good morning, welcome back to my channel. Me Rupali आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझं दिनचर्या काय आहे. दिवसाची सुरुवात मी एक्सरसाइजनी केली आणि पटकन आवरून मी नाश्त्याची तयारी व टिफिनची तयारी केली. सकाळी सकाळी फार घाई असते, त्यामुळे पटपट माझं आवरायचं काम चालू होतं आणि त्याचबरोबर मी व्हिडिओ देखील शूट करत होते. कोणाकोणाला असा प्रश्न पडतो बरं की टिफिनला आणि नाश्त्याला काय बनवायचं, रोज रोज काय बनवायचं आणि काय खायचं? भूक तर लागते, पण बनवायचं काय हा प्रश्न मोठा असतो. मला ना माझ्या लग्नाच्या आधीचे दिवस फार आठवतात, फार मिस करते मी. माझी मम्मा सगळं रेडी करून द्यायची आणि मी घरी काहीच काम नव्हते करत, सगळं आयतं मला मिळायचं. पण आता लग्न झाल्यानंतर जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत आणि सगळंच काम करावं लागतं. असं नाही की काम मी एकटीच करते, माझे सर पण फार मदत करतात मला कामामध्ये. जेव्हाही ते फ्री असतात त्यावेळेस ते स्वयंपाक देखील बनवतात आणि घरकामालाही मला फार मदत करतात. त्यांचा ऑफिसचा टाईम आणि माझा वर्क टाईम हा दोन्ही मॅनेज होत नाही शक्यतो. ते जेव्हा फ्री असतात त्यावेळेस मी फ्री नसते आणि मी ज्यावेळेस फ्री असते त्यावेळेस ते फ्री नसतात. मी तरी वीकेंडला थोडीफार फ्री असते, पण ते वीकेंडला फार बिझी असतात, अजिबात वेळ नसतो त्यांच्याकडे. तरी देखील आम्ही आमची लव्ह लाईफ कसंबसं मॅनेज करतो. कसंबसं नाही म्हणता येणार, बऱ्यापैकी मॅनेज करतो आम्ही. आमचे एकमेकांकडे काहीही कंप्लेंट्स नसतात. सर कधीही कामामध्ये लुडबुड करत नाही व मला कुठलंही काम करण्यापासून रोकटोक करत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की जगा आणि जगून द्या. जिओ और जीने दो टाईप्सचे पर्सन आहेत ते. त्यांना जास्त शोरशराबा आवडत नाही व भांडणं करायला तर अजिबात आवडत नाही. कधी कधी मस्करीमध्ये चालतं आमचं, पण मला लवकर राग येतो आणि मग मी त्यांच्यावर चिडते. त्यामुळे ते शांतच असतात. त्यांना माहिती आहे ही एकदा चिडली की मग आजचा स्वयंपाक कॅन्सल.
कॅन्सल म्हणजे स्वयंपाक त्यांनाच करावा लागेल हे त्यांनाही माहिती असतं. चला, त्याच निमित्ताने मला एक दिवस टेस्टी टेस्टी खायला मिळतं, कारण माझ्यापेक्षा चांगला जास्त स्वयंपाक आणि टेस्टी स्वयंपाक तेच बनवतात आणि त्यांच्या हाताला चव देखील आहे. मी बाकी घरातलं सगळं काम करू शकते, अगदी दोनदा दोनदा म्हटलं तरी करू शकते, पण स्वयंपाक म्हटलं की मला फार जास्त टेन्शन येतं की आज बनवायचं काय आणि सुरुवात कुठून करायची ते. पण आता वर्कलोड असल्यामुळे ते मॅनेज करावंच लागतं आणि दोघांनाही बाहेर जायचं असतं, त्यामुळे जेवण हे रेडी झालंच पाहिजे. सकाळी टिफिनही असतो आणि दुपारचंही जेवण असतं. तर मला सांगा गाईज, कोण कोण चपाती शेकेपर्यंत असं राऊंड मारतं? मला तर फार मज्जा येते. मी स्वयंपाक करता करता बरेचसे राऊंड मारत असते, ह्या रूममधून त्या रूममध्ये, त्या रूममधून ह्या रूममध्ये करत असते. त्याने माझं वेट लॉसलाही हेल्प होईल मला असं वाटतंय. सध्याचा माझा मोठा प्रॉब्लेम आहे की माझं वेट फार गेन झालेलं आहे. I think so ते PCODमुळे झालं असेल, पण असो, मी ते कमी नक्कीच करेल आणि लवकरच करेल. तर हा आहे माझा नाश्ता. आवरून झालं आणि त्यानंतर मी निघाले माझ्या वर्कप्लेसकडे. तर गाईज, हा आहे छोटूसा देवांश. आम्ही शिकवत आहे ABCD आणि हे बाकीचे आहेत माझे स्टुडंट्स. देवांश हा इतका मूडी आहे, त्याची लिहायची इच्छा नाही आहे आणि मी त्याला चांगलं रायटिंग काढ म्हणून सांगते आहे, तर तो ऐकत नव्हता.
तुम अपने आप को समझती क्या हो? हाँ?
अब खुद के बारे में कैसे बताऊं?
आणि रात्रीचा स्वयंपाक माझे सर बनवणार होते, त्यामुळे निवांत होते आणि त्यांना त्रास देण्यात एक वेगळीच मज्जा आहे. Thank you for watching. Bye bye. Video आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा.